पुण्यात काल मध्यरात्री स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांनी अचानक रस्त्यावर उतरत आंदोलन केलं. रात्रीचा दीड वाजलेला असताना शेकडो तरुण पुण्याच्या शास्त्री रोडवर गोळा झाले होते. पण हे आंदोलन नक्की कशासाठी होतं? ऐन परीक्षेच्या तोंडावर विद्यार्थ्यांना रस्त्यावर का यावं लागलं? नेमका हा गोंधळ काय आहे पाहूयात. पुण्यात गुरुवारी रात्री एक वाजून तेरा मिनिटांनी विद्यार्थ्यांनी आंदोलनाला सुरुवात केली. त्यांचं म्हणणं असं आहे की पोलीस उपनिरीक्षक म्हणजेच पी एस आय पदाची भरती प्रक्रिया सात महिने उशिराने सुरू झाली आहे. या उशिरामुळे अनेक विद्यार्थ्यांची वयोमर्यादा ओलांडली गेली आहे आणि त्याची शेवटची संधी हुकली आहे. त्यामुळे राज्य सरकारने या विद्यार्थ्यांना वयोमर्यादेत एका वर्षाची वाढ द्यावी अशी त्यांची प्रमुख मागणी आहे. आचारसंहिता लागू असल्यामुळे पोलिसांनी मध्यरात्रीच या आंदोलकांना तिथून हटवलं. राज्य लोकसेवा आयोगाने एम पी एस सी जाहिरात काढली खरी, पण त्यात वयोमर्यादा मोजण्यासाठी एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही तारीख ठरवली आहे. यामुळे केवळ काही दिवसांच्या फरकाने हजारो विद्यार्थी परीक्षेस अपात्र ठरले आहेत. वयोमर्यादेसोबतच जागांच्या संख्येवरूनही विद्यार्थ्यांमध्ये मोठा संताप आहे. काही विभागांमध्ये चक्क शून्य जागा देण्यात आल्या आहेत, तर काही ठिकाणी मागणीपेक्षा खूपच कमी जागा आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर दुय्यम निबंधक पदासाठी एकही जागा रिक्त नाही. या आंदोलनाला आता राजकीय पाठिंबाही मिळत आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे बच्चू कडू यांनी सरकारला कडक इशारा दिलाय. त्यांनी म्हटलंय की गेल्या सहा महिन्यांपासून विद्यार्थी पाठपुरावा करत आहेत, तरीही त्यांना न्याय मिळत नाहीये. जर सरकारने तातडीने वयवाढीचा निर्णय घेतला नाही तर मी स्वतः विद्यार्थ्यांसोबत रस्त्यावर उतरून आंदोलन करेल. अनेक लोकप्रतिनिधींनी या संदर्भात मुख्यमंत्र्यांना पत्र देखील पाठवली आहेत. येत्या रविवारी म्हणजेच चार तारखेला संयुक्त पूर्वपरीक्षा पार पडणार आहे. पण परीक्षा तोंडावर आली तरी वयोमर्यादेचा हा पेच सुटलेला नाहीये. विद्यार्थ्यांच्या या मागणीवर सरकार आता काय निर्णय घेते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. प्रशासनाच्या एका चुकीमुळे विद्यार्थ्यांचं वर्ष वाया जाणं कितपत योग्य आहे, तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी T O D मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.